नमस्कार मित्रांनो, गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यावी, आपल्या त्वचेवरती एक ग्लो कसा आणावा. कारण उन्हाळ्यामध्ये प्रखर उष्णता असते, प्रखर प्रकाश असतो, ऊन असतं आणि अशा वेळेला आपली त्वचा काळवंडते. मग यावरती साधा उपाय करून आपल्या त्वचेचं आपण रक्षण करू शकतो. मग काय करायचं आपल्याला, यासाठी आपल्याला लागणार आहे गुलाबजल, ग्लिसरीन आणि लिंबाचा रस. याच्या मदतीनं आपण एक फेस पॅक किंवा टोनर बनवणार आहोत. ते टोनर आपल्या त्वचेचं रक्षण करणार आहे. मग चला कृतीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा लिंबाचा रस. या लिंबाच्या रसामध्ये ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळं आपली त्वचा डेड सेल्स असतील आपल्या त्वचेवरचे, ते डेड सेल्स पूर्णतः काढायचं काम हे लिंबाचा रस करतो. त्याचबरोबर आपली त्वचा मुलायम कोमल बनवायचं काम हे गुलाबजल करतं. 1 चमचा गुलाबजल आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे आणि 5 ते 6 थेंब ग्लिसरीन यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. केवळ 5 ते 6 थेंब, थोडीशी. आणि याच्या साह्यानं आपण आपली त्वचेचं रक्षण करू शकतो. हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचंय आणि रात्री झोपताना हे टोनर आपल्या चेहऱ्यावरती लावायचंय. सकाळी तुमच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो आलेला असेल. हा आठवड्यातून 3 दिवस उपाय करा. जर तुम्हाला शक्य नसेल रात्री झोपताना लावणं, तर 2 तास लावून की हे लावल्यानंतर किमान 2 तास तरी आपल्या चेहऱ्यावरती लावायला हवंय. यामुळे याचा रिझल्ट दिसेल. हे लावत असताना कॉटन बॉलच्या साह्यानं आपण आपल्या चेहऱ्याची हलक्या हाताने मालिश करा. आपल्या चेहऱ्यावरती हे लावा आणि यामुळे आपला चेहरा उजळण्यास नक्की मदत होईल. हा साधा उपाय. याच्या साह्यानं आपल्या चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग हे नाहीसे होण्यास मदत होते आणि आपला चेहरा उजाळतो, ग्लो आपल्या चेहऱ्यावरती येतो, एक चमक येते, आपली त्वचा मुलायम होते या साधा उपाय करून. मित्रांनो, हा एवढा प्रभावी आहे, याचा वापर केल्यानं आपल्याला निश्चितपणे फायदा होणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.